वडूत येथून दिनांक सत्तावीस रोजी संचिता अक्षय साळुंके ही आपल्या दोन वर्षाच्या अक्षदा हिला घेऊन वडूत येथील कृष्णा नदी पात्रामध्ये उडी घेतली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लहान मुलगी अक्षदा हिचा मृतदेह सापडला होता. परंतु सलग तीन दिवस सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस फौजफाटा अहोरात्र प्रयत्न करत आहे, परंतु अद्यापही त्यांना यश आलेले नाही. कालच तपास यंत्रणा सुरू असताना बोटमधील इंजिन नादुरुस्त झाले होते, परंतु तातडीने दुसऱ्या इंजिनची व्यवस्था करून पुन्हा तपास यंत्रणा पोलिसांनी चालू ठेवली होती आणि आज अखेर तपास यंत्रणा चालू असून अद्यापही यश आलेले नाही. संचिता साळुंके हिला राऊतवाडी तालुका सातारा या ठिकाणी तिचा विवाह केला होता. तिचे माहेर वडूत हे असून ती काही दिवसापूर्वी माहेरी आली होती, परंतु कोणालाही न सांगता ही घरातून स्वतःच्या दोन वर्षाच्या मुलीला घेऊन कृष्णा नदीपात्रामध्ये उडी टाकली होती. याचाच तपास सलग तीन दिवस सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत. त्याचबरोबर आजपासून रस्त्यावरील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहायला सुरुवात केलेली आहे. कोणत्या तरी मार्गातून तपासाची यंत्रणा जोराने सुरू केलेली आहे. नव्यानेच नियुक्त झालेले सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे खऱ्या अर्थाने तपास यंत्रणा जोराने चालू ठेवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.